नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 11 जानेवारी 2024 रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या. या दिवशी गुरुवार आलेला आहे आणि याचबरोबर अमावस्या देखील आलेली आहे. त्या बघा, आईने मुलावरून ही एक वस्तू वळून टाकायची आहे. यामुळे बघा मुलांची प्रगती होणार आहे. मुलांना दुष्ट लागली असेल, नजरदोष झाले असतील, मुलं चिडचिडी करत असतील, मुलं ऐकत नसतील, मुलांच्या प्रगतीसाठी म्हणजेच मुलांच्या कोणत्याही अडचणीसाठी आईने मुलांवरून अमावस्येच्या दिवशी ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो. अमावस्या, एकादशी, चतुर्थी तिथी अशा विविध विशेष स्थितींना आपण हे उपाय करायचे आहेत. बघा, प्रत्येकाच्या घरात लहान मुलं, मोठी मुलं असतात. लहानापासून मोठ्यापर्यंत हे उपाय करू शकतात. काही मुलं चिडचिड करतात, काहींना दुष्ट लागत असते, काही लहान बाळं असतील त्यांना नजरदोष असेल, तर या सर्वांसाठी प्रत्येक आईने अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला फक्त दुपारी 12 वाजायच्या आतच करायचा आहे. ज्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशी तुम्हाला 12च्या आतच हा उपाय करायचा आहे. गुरुवारी ही अमावस्या असेल आणि मार्गशीर्ष अमावस्या आहे, सर्वात मोठी अमावस्या आहे, त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, भवितव्यासाठी हा उपाय करा. आता बघा, लहान मुलं असतील, खूप किरकिर करत असेल, त्याला सारखी दुष्ट लागत असेल, नजर लागत असेल, बाळाची होत असेल नजर, त्यामुळे तुम्ही दुष्ट काढूनही ती शांत होत नसेल, तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करून बघा. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय काय आहे तो बघण्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा. मार्गशीर्ष महिन्याची ही अमावस्या तिथी आहे 11 जानेवारी 2024 रोजी. या दिवशी बघा गुरुवारच्या उद्यापन आणि गुरुवारच्या व्रताचे उद्यापन देखील तर या दिवशी आहे तुम्हाला, त्यामुळे सकाळी 12च्या आतच हा उपाय करायचा आहे. तुमची मुलं गावाला असतील तरी देखील करू शकता. तर या उपायासाठी बघा तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. आता हा उपाय तुम्ही तुमची मुलं एक असेल एका मुलासाठी करू शकता, दोन असतील, तीन असतील त्यांच्यासाठी देखील हा उपाय करू शकता. एका मुलासाठी उपाय करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि जर का तुमची 2-3 मुलं असतील तर थोडे तांदूळ तुम्हाला जास्त घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला न धुता शिजवायचे आहेत. लक्षात घ्या, न धुता म्हणजे धुवायचे नाहीत, मीठ वापरायचं नाही, मीठ टाकायचं नाही. तांदूळ हा भात शिजवायचा आहे आणि हा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे सेपरेट. आणि भात शिजवून घेतल्यानंतर हा भात तुम्हाला एका वाटीत कागदावर काढून घ्या. तुम्ही एका वाटीत हा भात काढून घेऊ शकता. एक मुलगा असेल तर एका वाटीत, दोन मुलं असतील तर दोन वाटीत, वेगवेगळ्या वाट्यामध्ये हा भात घ्यायचा आहे. तुम्हाला हा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुलाला पूर्व पश्चिम तोंड करून तुम्ही बसवू शकता. तुम्ही देवघरात देखील तुमच्या मुलांना बसवू शकता किंवा हॉलमध्ये देखील तुम्हाला बसवू शकता. बसताना फक्त तुम्हाला पूर्व आणि पश्चिम या दोनच दिशेला तोंड असलं पाहिजे.
तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. त्यानंतर हा जो भात आहे तो तुमच्या मुलाला डोक्यापासून पायापर्यंत असं 3 वेळा किंवा 7 वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना वाटी मुलाच्या तोंडाला लागली पाहिजे आणि खाली त्याच्या जमिनीच्या पायापर्यंत ही वाटी आली पाहिजे. अशा पद्धतीने डोक्यावरपासून पायापर्यंत 7 वेळा हा भात उतरायचा आहे. हे उतरत असताना श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. बघा, आपण एक प्रकारे दृष्ट किंवा नजर काढत असतो त्या पद्धतीने आपल्याला हा भात उतरायचा आहे. हा भात उतरत असताना आपल्या डोक्यामध्ये असा राग असला पाहिजे किंवा एखादी गोष्ट मुलाला झालेली असेल आणि ती निघून जाऊ दे, कायम असाच हेतू असला पाहिजे. आपल्याला हा भात त्या मुलावरून उतरायचा आहे. 2 मुलं असतील तर दोघांवरून तुम्ही वेगवेगळा भात उतरून घ्या. यानंतर दोन्ही भाग तुम्हाला एकत्र एका कागदावर गोळा करायचे आहेत. 2 मुलं असू द्या, 3 मुलं असू द्या, सर्व भाग तुम्हाला एका कागदावर गोळा करायचे आहेत. आणि हा भात उतरवलेला तुमच्या घराच्या बाहेर जाऊन टेरेसवर जागा असेल तर टेरेसवर किंवा एखादी उंच भिंत असेल तिथे तुम्हाला हा भात शिजवायचा आहे, ठेवायचा आहे. हा भात कावळा येऊन खाऊन जाईल किंवा इतर कोणतेही पक्षी येऊन खाऊन जातील. तुम्ही फ्लॅट बाल्कनीमध्ये खिडकीमध्ये देखील हा भात ठेवू शकता. आजूबाजूला तुमच्या जागा नसेल तर तुम्ही मोठ्या झाडाच्या खाली, जेणेकरून पशुपक्षी कुत्रा येऊन हा भात खाऊन जाईल. हा या पद्धतीने तुम्हाला अमावस्येच्या दिवशी मुलांवरून दही आणि भात हा उतरवायचा आहे. बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भात घ्यायला सांगितलं आहे, पण त्यावरून तुम्हाला थोडंसं दही देखील टाकायचं आहे. बघा, दही असेल तर आवर्जून टाका, नसेल तर तुम्हाला नाही टाकलं तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी प्रत्येक अमावस्येला केला तरी चालेल. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या उपायामुळे आपल्या मुलांची चिडचिड कमी होणार आहे, मुलांची प्रगती थांबलेली होणार आहे. बघा, मुलांना जर का नजर लागली असेल, दोष लागला असेल, नजर दोष, तर नक्कीच कमी होईल. तुम्ही लहानांपासून मोठ्यापर्यंत हा उपाय करू शकता. अगदी नवजात बाळाला देखील हा उपाय तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.